मुलांनो, तुम्हाला एक आज गोष्ट सांगते मी. चौघीजणी जावा जावा असते त्या. त्या पाण्याला जात असते. त्या पाण्याला गेल्यावर पुढं पंचमीचा सण येतो आणि ती एकमेकीला म्हणते त्या, आता पंचमीचा सण आलाय, येईल माझी बाई मला आय न्यायला. दुसरी म्हणते येईल माझा भाव न्यायला. तिसरी म्हणते येईल माझा बाप न्यायला. चौथीला कुणीच नसतं, तर ती म्हणते येईल माझा मामा न्यायला. असं म्हणताच ऐकून ती भूत उठलं आणि मामाच्या रूपात तिला आणायला गेलं. आणायला गेल्यावर ना ती म्हणती, बाई मला भाव नाही, मामा नाही, कोण नाही आणि ही कोण आलं या? तर ती मामा काय म्हणतो, मामी मामी पुरीला धाडा, मी न्यायला आलोय तिला. असं म्हणून घोडा बिडा घेऊन येतो. त्या घोड्यावर आपली तिला घेतो आणि अशा वनात जंगलातनं तिला घेऊन जातो. तर ती म्हणती, मामा इकडं घराची वाट नाही, तर आता कशाची वाट आहे, आता जायचं ह्याच दिशेनं, असा म्हणतो मामा. मग घरी घेऊन गेल्यावर ना तिला म्हणतो, हो की असं होतं मग माझं. मग मग ती म्हणती पाच भाकरीची दावण लागते. हे असं काय काय मला घरी घेऊन गेल्यावर ना ती म्हणती, ती म्हणतो माझी आता बायको आहेच, कशाची मामा आणि कशाचं कोण आहे, माझी बायको आहेच. तर ती म्हणती ठीक आहे तुझी बायको आहे, पण मला पाच भाकरीची दावण लागती म्हणली आणायला. तर म्हटलं ठीक आहे, आण तू पाच भाकरीची दावण. मग ती जातो आणायला. आणायला गेल्यावर ना ही काय करते, तव्यावर उंदीर कापून बांधती, कुत्र्याच्या गळ्यात किरसुनी बांधती, जातं बांधते कुत्र्याला, किरसुनी जात्याला बांधती कुत्रं आणि जाती निघून. निघून गेल्यावर ना ती येतो येतो तर म्हणतो दार उघड, दार उघड. तर ती म्हातारी म्हणते, अरे कशाचं दार उघडती, ती गेली निघून. ही म्हणते माझी बायको तणती कशी, माझी बायको दणती कशी, माझी बायको नुनती कशी. तर म्हणते कशाची लुटती आणि कशाची दणती, गेली ती निघून. निघून गेल्यावर आपल्या ही काय करतो, कासाराचं रूप घेतो आणि तिच्या वाड्याला जातो. बांगड्या भरा, बांगड्या भरा, सगळ्या बाया बांगड्या भरायला जाते त्या. आणि ही काय म्हणते, चला मी पण जाते रे, नाहीतर म्हणाल बाया सगळ्या बाया आल्या आणि ही कशी काय गेली नाही, म्हणून म्हणते मला पण जावंच लागेल. मग ती बी जाते बांगड्या भरायला. बांगड्या भरायला गेल्यावर तिच्या हाताला ती असं चिमटं काढतो. चिमटं काढत्यावर ती म्हणती, आता चिमटं काय काढू नको, संध्याकाळी गावाच्या खालतं एक अंबाबाईचं मंदिर आहे, त्या मंदिरात ये, मी तिथं येते.
म्हणून आपली ती निघून जाते. निघून गेल्यावर संध्याकाळी आपला त्या मंदिरात जाऊन तो बसतो तिथं. बसतो तिथं राहतं एक हसवल. त्या हसवलाच्या पायात असत्यात, गळ्यात घुंगार असत्यात. मग ती म्हणते कशी हसवाला आल्यावर संध्याकाळच्या त्या टायमाला त्याला हसवालाला म्हणतो, हा चमकल बिमकल हळूच या, पंजाण्याचं पाय वाजल हळूच या. तशी ती हसवाल जात असं त्याचं नरडं कडा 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 फोडतं. तास फोडल्यावर सगळी जाते ती बघायला. मग ही पण जाती बघायला. बघायला जाते तसं ती मुंडकं उठतं आणि तिच्या छातीवर जाऊन बसतं. छातीवर बसल्यावर म्हणते आता कसं लोकांना तोंड दावायचं इथं, आपल्याला आता जायला लागेल कुठंतरी. म्हणून ती त्या जंगलाच्या दिशेनं जाते. जाती तर तिथं पुढे एक ह्याचं झाड येतं, चिंचेचं झाड येतं. चिंच म्हणते ह्या चिंचाची चिंच किती गोड. तर ती मुंडकं म्हणतं तुला काय तोटा, तुला काय तोटा. ती चिंच आणून देतं. पुढं जाते एक आंब्याचं झाड येतं. तर ती म्हणते ह्या आंब्याचं आंबं किती गोड, तुला काय तोटा, तुला काय तोटा. आंब्याचं ती आंबा आणून देतं. आता पुढं जाते, पुढं एक बोरीचं झाड येतं. बोरीचं झाड आल्यावर ह्या बोरीची बोरं किती गोड. ते तुला काय तोटा, तुला काय तोटा करून त्या बोरीच्या झाडावर चढतं. तर ही खालनं काट्या लावते त्याला. काट्या लावल्यावर म्हणतं आहा काट्या लावताय वी. तर ती म्हणते नाही हो, तुम्हाला याला रस्ता करते या. असं म्हणून ती काट्या लावून पुढं निघून जाते. निघून गेल्यावर तिथं एक गुरराखी पोरं असते ती त्या पोरांना म्हणते इकडून एक मुंडकं आलं बे तर ती तुम्हाला विचारेल की इकडून एक बाय गेली का, तर तिला असं सांगायचं आली होती पण तिनं इथं सगळं ती ही केलं, गवऱ्या गोळा केल्या, पेटवल्या आणि त्याच्यात उडी टाकली, असं त्या मुंडक्याला सांगा तुम्ही. आणि ती एका ह्याच्यात लपून बसते. लपून बसते. मग ती मुंडकं आपलं कसं तरी वाट काढून जातं. त्या गुरुराख्या पोरांना विचारतं इकडून एक बाय गेली का, तर ती पोरं म्हणते ती हो आली होती, पण त्यांनी काय की तिनं काय केलं, हिथली ती गवऱ्या गोळा केल्या, पेटावल्या आणि त्याच्यात तिनं उडी टाकली. मग त्या मुंडक्यानं पण ती गवऱ्या गोळा केल्या आणि पेटावल्या आणि त्याच्यात त्याने बी उडी टाकली. तसं ती मरून गेलं मुंडकं. तिची ती आपली घरी राजवाड्यात निघून गेली.